Pappu Bhandare, वय वर्ष 50, शनिवारी 19 जुलैच्या रात्री सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याच्या नातेवाईकाला भेटायला गेला होता. रात्री तो त्याच्या नातेवाईकाला भेटला, त्याची विचारपूस केली. साधारण 10च्या सुमारास हॉस्पिटलमध्येच पप्पूने जेवणही केलं. पण रात्री 10 वाजता जेवण करून अगदी ठणठणीत असणारा, चालणारा बोलणारा पप्पू जेवण झाल्यानंतर कोणालाच दिसला नाही. त्याच्या नातेवाईकांना वाटलं जेवण झाल्यावर तो कदाचित घरी गेला असेल, त्यामुळे त्यांनी फार लक्ष दिलं नाही. कट टू रविवार 20 जुलैची सकाळ. ठिकाण तेच, सोलापूरचं सिव्हिल हॉस्पिटल. पण हॉस्पिटलमधली जुनी इमारत. त्या इमारतीच्या एका खिडकीत एक भयानक दृश्य दिसलं. या पडक्या इमारतीत एका फुटलेल्या खिडकीच्या ग्रिलमध्ये विचित्र अवस्थेत एक माणूस अडकला होता. त्याचं डोकं ग्रिलच्या 2 रॉडमध्ये असलेल्या गॅपमधून आत गेलं होतं. दोन्ही हात बाजूच्या ग्रिलमध्ये अडकले होते, तर पाय जमिनीपासून वर हवेत लटकलेले. जवळ जाऊन बघितलं तर त्या व्यक्तीचा अशा भीतीदायक अवस्थेत मृत्यू झाला होता आणि हा मृतदेह दुसरा तिसरा कोणाचा नसून पप्पू भंडारेचा होता. तोच पप्पू जो रात्री तर चांगला होता, पण सकाळी सापडला त्याचा मृतदेह. कोणी मारलं म्हणावं तर अशा काही खुणाही दिसत नव्हत्या. स्वतःला संपवलं म्हणावं तर अशा प्रकारे खिडकीत डोकं अडकवून स्वतःला कोणी संपवू शकतं यावर विश्वास ठेवणंही अवघड जात होतं. एकीकडे पप्पूचा मृत्यू झाला होता, तर दुसरीकडे हॉस्पिटलमधल्या लोकांच्या मनात भीती निर्माण झाली होती. कारण या मृत्यूने पुन्हा एकदा सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भूत असल्याचे एक एक किस्से कानावर पडायला सुरुवात झाली. सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमधले भूताचे किस्से काय आहेत आणि पप्पू भंडारेचा मृत्यू नेमका कसा झाला होता त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. साल 1866, ब्रिटिश राजवटीचा काळ. सोलापूर शहराच्या साधारण मध्यावर लोकांच्या उपचारासाठी एक भव्य हॉस्पिटल उभारण्यात आलं. साथीचे रोग, त्वचा रोग, कावीळ, मलेरियाचे पेशंट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असायचे. हळूहळू हॉस्पिटल चांगलंच प्रसिद्ध झालं. वेळेवर मिळणारे उपचार, सरकारी सुविधा बघता सोलापूर जिल्ह्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल एक वरदान ठरत होतं. मात्र ते म्हणतात ना, एखाद्या मंदिराच्या भिंतींनी जितक्या प्रार्थना ऐकल्या नसतील तितक्या हॉस्पिटलच्या भिंतींनी ऐकलेल्या असतात. एखाद्या स्मशानभूमीने मृत्यूचा इतका आक्रोश ऐकला नसेल तितका हॉस्पिटलने ऐकलेला असतो. सोलापूरचं हे हॉस्पिटल देखील त्याला अपवाद नव्हतं. आमचे एक लांबचे काका नाटकात काम करायचे, त्यांना आवड. सिव्हिल हॉस्पिटलच्या जवळच रंगभवन. रंगभवनला एखादा कार्यक्रम लागला आणि काकांनी तो सोडला असं फार क्वचितच व्हायचं. कार्यक्रम आटपून घरी निघायला उशीर व्हायचा, साधारण 2 तरी वाजायचे. त्यांचा येण्याचा रस्ता होता सिव्हिल चौकातून. आता ही पप्पू भंडाऱ्याच्या मृत्यूची बातमी ऐकली तेव्हा या काकांची आठवण आली. म्हणलं नेमका काय किस्सा आहे विचारावं. काका म्हणाले, नाव काढू नको, आज पण सिव्हिल चौकातून जायचं म्हणलं तर अंगावर काटा येतोय. त्यातल्या त्यात सी ब्लॉक तर नाहीच.
रात्री जेव्हा रंगभवन चौकातून सिव्हिल चौकाकडे यायचो तेव्हा सायकलचा पॅडल इतक्या जोरात मारायचो की सी ब्लॉक पार होईपर्यंत पॅडल मारायची गरजच नाही पडली पाहिजे. भीतीने पाय जाम व्हायचे. चालवायची म्हणलं तरी सायकल चालवता यायची नाही. सुमसान रस्ता, हॉस्पिटलची जुनी इमारत, पडक्या भिंती, फुटलेल्या खिडक्या, जळमट लागलेल्या खोल्या, बाहेर मोठमोठी जुनी झाडं, हे सगळं दिवसा बघितलेलं भयानक दृश्य रात्री जाताना डोळ्यासमोर यायचं. त्यात कोणीतरी आतून ओरडतंय, भिंतीवर काहीतरी आपटतंय, कसला तरी आवाज येतोय असं वाटायचं. आता काकांचा हा किस्सा ऐकून भीती तर वाटली, पण काकांचा रंगभवनमधला कार्यक्रम झाला की दुसरा कार्यक्रम पण असायचा. त्यामुळे काकांवर किती विश्वास ठेवायचा हा पण प्रश्नच होता. म्हणून जरा जाणत्या लोकांना पण विचारलं तर त्यांच्याकडूनही असे किस्से ऐकायला मिळाले. सिव्हिल हॉस्पिटलच्या सी ब्लॉकमधून आवाज येतात, कोणीतरी ओरडतंय, कोणीतरी बघतंय, असे किस्से आम्ही पण ऐकले असं लोक शपथेवर सांगतात. पण या आहेत अफवा, कारण जिथून हा आवाज येतो त्या सी ब्लॉकमध्ये हॉस्पिटलचं अनेक वर्षांपासून सुरू असलेलं बर्न केअर डिपार्टमेंट आहे. जळालेल्या पेशंटवर या ब्लॉकमध्ये उपचार होतात. असं म्हणतात जळून मरणं सगळ्यात वाईट मरण, सगळ्यात वेदनादायी मरण. आता जळल्यावर मेलं तर ठीक, पण जळून जिवंत राहणं त्याहून वेदनादायी. आणि अशा जळालेल्या पेशंटवर या ब्लॉकमध्ये उपचार व्हायचे. रात्री अपरात्री हे पेशंट वेदनेने जोरजोरात किंचाळायचे. अनेकांचा उपचारादरम्यानच मृत्यू व्हायचा. आता या सी ब्लॉकच्या जवळच मॉर्च्युरी पण होती. बेवारस किंवा पोस्टमॉर्टमसाठी आलेले मृतदेह या ठिकाणी ठेवलेले असायचे. पण काही वर्षांपूर्वी रात्रीच्या वेळी पोस्टमॉर्टम करायला कोणी धजावत नव्हतं, कारण अर्थातच भीती. मॉर्च्युरीमधल्या मृतदेहांची आणि शेजारीच असलेल्या बर्न केअर डिपार्टमेंटची देखील. याच भीतीतून सिव्हिल हॉस्पिटलबाबत ही भीती निर्माण झाली. सध्या ही हॉस्पिटलची एक इमारत बंद पडलेली आहे. तिथं हॉस्पिटलचं काम सुरू नाही. तिकडे रात्री सोडा, दिवसाही कोणी फिरकत नाही. त्यामुळे ओसाड पडून हॉस्पिटलची ही इमारत अजूनच भीतीदायक झाली आणि नसलेल्या भूतांचं गूढ वाढत गेलं. आता भीती वगैरे ठीक आहे, पण भूतांचं काय? तर भूताच्या गोष्टी मागे आहे लॉजिक. इथल्या सी ब्लॉकचा विचार केला तर इथे जळालेले भाजलेले पेशंट असायचे. त्यांना त्रासही जास्त होत असतो. प्रचंड वेदना सहन करणारे हे लोक जीवाच्या आकांताने आरडाओरडा करत असतात. त्यात जर अशा व्यक्तीचा मृत्यू झाला तर आवाजाने भरलेला वॉर्ड अजूनच सुन्न होतो. सी ब्लॉक आणि मॉर्च्युरी जवळपास असल्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलच्या या भागात जरा जास्तच नकारात्मकता जाणवायची. हॉस्पिटल जुनं होत गेलं तसं इथे मृत्यू होणाऱ्या पेशंटची ही संख्या वाढत गेली, तशी ही नकारात्मकता वाढतच गेली. त्यामुळे लोकांनी सी ब्लॉककडे येणं कमी केलं. तसंच सी ब्लॉकमध्ये आधी टीबीचे पेशंटही असायचे, त्यामुळे ही लोक सहसा या ठिकाणी जायचं टाळायचे आणि लोकांच्या मनातली भीती वाढत राहायची. त्यामुळे आता या हॉस्पिटलमध्ये येणारे कित्येक जण इथं काहीतरी असणार असा पूर्वग्रह मनात ठेवून येतात. त्यामुळे होतं काय तर आधीच विचार केल्यामुळे लोकांना भास किंवा हॅल्युसिनेशन होऊ शकतात. खरं तर या वाढत्या अफवा बघता सध्या या हॉस्पिटलच्या सी ब्लॉकमध्ये बरीच सुधारणा करण्यात आली.
सुन्नता आणि वातावरणात निर्माण झालेला एक जडपणा कमी व्हावा म्हणून हा भाग रिनोव्हेट करण्यात आलाय. इथे जास्त उजेड गेला गेलाय. इथं बर्न केअर व्यतिरिक्त दुसऱ्या पेशंटनाही ठेवलं जात आहे. त्यासाठी स्पेशल रूम्स बांधण्यात आल्या. 24 तास या ठिकाणी स्टाफ असतो, लोकांचा वावर असतो. मॉर्च्युरी विभागही सुधारण्यात आलाय. त्यामुळे लोकांच्या मनातली भीती थोडीफार कमी झाली. आता तुम्ही म्हणाल, मग पप्पू भंडारेचं काय? आता पप्पूच्या मृत्यूबद्दल बोलायचं तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो त्याच्या नातेवाईकाला भेटायला आला होता. पण रात्री पुन्हा हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या आधीच त्याला सुरक्षा रक्षकांनी अडवलं. पप्पू दारू पिऊन आल्यामुळे त्याला जाऊ नको असं सुरक्षा रक्षकांनी सांगितलं. पण त्यानंतर पप्पूने हॉस्पिटलच्या बंद पडलेल्या एका इमारतीच्या खिडकीतून घुसून हॉस्पिटलच्या नवीन इमारतीत येण्याचा प्रयत्न केला. खिडकीच्या ग्रिलमधून आत जाता येईल असा विचार करून त्याने डोकं ग्रिलमधून आत टाकलं असावं, पण त्याला आपलं शरीर आत जाणार नाही याचा अंदाज आलाच नाही. आणि त्यानंतर आत अडकलेलं डोकंही दारूच्या नशेत त्याला बाहेर काढता आलं नसावं असा अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात येतोय. जीव वाचवण्याचा प्रयत्न करूनही डोकं काढता न आल्यामुळे त्याने सगळं वजन सोडून दिलं असावं. तसंच ही हॉस्पिटलची जुनी बिल्डिंग असल्यामुळे या ठिकाणी जास्त लोकांचा वावर नसतो, त्यामुळे तो इथं अडकल्याचंही लवकर कोणाला समजलं नाही आणि त्यातच पप्पू भंडारेचा मृत्यू झाला अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली. पप्पू भंडारेच्या मृत्यूने सिव्हिल हॉस्पिटलमधल्या भूतांच्या अफवा पुन्हा चर्चेत आल्या. दारूच्या नशेत त्याच्यासोबत हा सगळा प्रकार घडल्याचंही समोर आलं. पण तरीही या हॉस्पिटलची पडकी इमारत, हजारो लोकांचे आक्रोश, झाडांच्या पानांची सळसळ, भयानक मॉर्च्युरी, बर्न केअर विभाग आणि खिडकीतून दिसणारं डोकं यामुळे एक गोष्ट पुन्हा चर्चेत आली, सिव्हिल हॉस्पिटलच्या सी ब्लॉकची भीती.